हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर या इथं माझी आता छान अशी तयारी चालू आहे. आज आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या, या दिवशी दीपपूजन केले जाते. आपल्या घरातील जे काही दिवे आहेत, पितळाचे असतील, चांदीचे असतील, त्याचबरोबर मातीचे वगैरे असतील, जे तुम्ही ठेवणीतले दिवे ठेवून दिलेले आहेत ते छान असे घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत आणि आजच्या दिवशी त्याचं छान असं पूजन करायचं आहे. यामुळे आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची एक ऊर्जा मिळत असते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होण्यासाठी आजचा दिवस खरोखर खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरामध्ये दीपपूजन झाल्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते आणि लक्ष्मी मातेचा नेहमी वास राहण्यासाठी या गोष्टी आपण करत असतो. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पूर्ण कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही पूजा मांडली जाते. तर आपलं जीवन जे अंधारमय असते तर त्या अंधारमय जीवनातून प्रकाशाकडे जाण्याची ऊर्जा आपल्याला प्राप्त होत असते आजच्या दिवशी. तर या इथं मी छान असे दिवे स्वच्छ करून घेतलेले आहेत, छान पुसून देखील घेतलेले आहेत आणि आता मी संध्याकाळच्या वेळेस माझी देवघरातील दिवाबत्ती करून झाल्यानंतर ही पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळी मी सहा वाजता ही पूजा मांडत आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही सकाळी देखील मांडू शकता, परंतु संध्याकाळी मांडलेली पूजा जी आहे ती जास्त परिणामकारक आहे असं म्हणतात. त्यासाठी मी संध्याकाळच्या वेळेस इथं पूजा वगैरे मांडून घेत आहे. सकाळी माझी देवघर देवघरातली छान अशी पूजा वगैरे करून झाली. मी स्वच्छ असं देवघर आदल्या दिवशीच करून घेतलं होतं, तर आजच्या दिवशी मी दिवे वगैरे छान स्वच्छ करून घेतले. आता या इथं मी पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. तर मी एक पाट घेतलेला आहे, त्यावरती छान असं आसन दिलेलं आहे, म्हणजे वस्त्र अंतरलेलं आहे. तर त्यावरती जेवढे दिवे आहेत तेवढ्या दिव्यांना मी थोडं थोडं तांदूळ ठेवून आसन दिलेलं आहे. तर तांदळावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपण दिवे ठेवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे वेगळे काही नियम असतील तर तुम्ही त्या पद्धतीने देखील करू शकता. आता गावाकडच्या पद्धतीने करायचं झालं तर म्हणजे जास्त प्रमाणामध्ये एवढं काही नसतं, परंतु जेव्हापासून मी यूट्यूबच्या सान्निध्यात आलेले आहे तेव्हापासून मला बऱ्याच गोष्टी काही माहिती झालेल्या आहेत. तर आपल्या कुटुंबासाठी आपण या गोष्टी करणं खूप जास्त फायदेशीर असतं. त्यामुळे मी देखील या गोष्टी बऱ्यापैकी करत आहे, थोडेफार नियम देखील पाळत आहे. तर आपण ज्या समया इथं मांडलेल्या आहेत तर त्या उतरत्या क्रमाने मांडायच्या आहेत. म्हणजे जी उंच समय आहे ती पहिली मांडायची, त्यानंतर त्यापेक्षा थोडेसे छोटे छोटे अशा समया वगैरे सर्व काही मांडून घ्यायचं आहे. तर मेन माझ्याकडं दोन मोठ्या समया आहेत आणि एक आता छोटी आहे. म्हणजे जी मेन मोठी होती ती आता छोटी झालेली आहे. मी मला वाटतं तीन वर्षापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता दीप अमावस्येचा, त्यावेळेस फक्त माझ्याकडे दोन दिवे होते, एक आपला देवघरातला आणि एक माझी समई लग्नातली.
आता माझ्याकडे थोडेसे वाढलेले आहेत, तर या इथं मी दोन समया देखील घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर काही छोटे मोठे दिवे घेतलेले आहेत, त्यांचं देखील इथं मी पूजन करून घेणार आहे. तर सर्व दिव्यांमध्ये मी छान असं तेल ओतून घेतलेलं आहे. तर तेलाच्या दिव्यामध्ये आपण डबल वात वापरायची असते. तर मेन म्हणजे सुरुवातीला मी या इथं गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मी दिवे मांडलेले आहेत, हे मी सांगायचं विसरून गेलेले आहे. कोणत्याही पूजेची आपण सुरुवात दीप प्रज्वलनाने करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं पूजन करायचं आणि नंतर आपण पूजा मांडायची. तर इथं मी पूजा वगैरे गणपती बाप्पांची करून घेतली. त्यानंतर दिवे प्रज्वलित केले, दिव्यांना हळदी कुंकू लावून घेत आहे सर्व. त्यानंतर दिव्यांना सर्व दिव्यांना आता फुलं वगैरे वाहून घ्यायची आहेत. ही जी फुलं आहेत ती सकाळी नव्हती आणि त्याच्यामुळे मग आत्ता मी संध्याकाळच्या वेळेस ही फुलं मागवलेली आहेत. तर आता पहिले तर मी इथं पूजा छान पद्धतीने करून घेत आहे. ही जी पूजा आहे ती आपण संध्याकाळच्या वेळेस केली तर नक्कीच आपल्या घरासाठी खूप उत्तम असणार आहे. दिव्यांची आरास केल्यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे निघून जात असते. ज्या देवांना ज्या कलरचे फुलं प्रिय आहेत, जसं की शंकराला पांढऱ्या रंगाचं फूल खूप प्रिय असतं, तर ते देखील ठेवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना मी इथं पिंक फुलं माझ्याकडे शेवंतीचे वगैरे होते, तर ते या इथं मी फुलं मांडून घेणार आहे. आपल्या घरातील जे काही सर्व दिवे आहेत ते या इथं पूजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी माझ्याकडे जास्त प्रमाणामध्ये नाही, त्यामुळे मी पाट्यावरती मांडलेले आहेत. तर दिव्यांची पूजा करून घेतली आणि आजच्या या दिव्यांना ओवाळण्यासाठी कणकीचे दिवे देखील बनवतात. तर तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा या प्रमाणामध्ये बनवू शकता. तर या इथं मी पाच दिवे देखील बनवून घेतलेले आहेत आणि छान असे त्यांना देखील आता त्यामध्ये वाती आणि तेल टाकून घेतलेलं आहे. ते देखील छान असे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर हे जे दिवे आहेत ते कणकेचे बनवलेले आहेत आणि थोडेसे उकडून देखील घेतलेले आहेत. आणि हे या दिव्यांचा आपण उद्याच्या दिवशी काय करायचं, तर हे जे दिवे आहेत ते आपण एक आपल्या मुलावरून ओवाळून टाकायचं आहे आणि दुसरे म्हणजे जे राहिलेले पाच दिवे आहेत ते तुम्ही गाईला खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही देखील प्रसाद म्हणून खाऊ शकता, परंतु शक्यतो गाईला खाऊ घातल्याने आपल्यावरती गोमातेचा आशीर्वाद नेहमी राहत असतो. तर पूजा वगैरे छान मांडून घेतली आणि कणकेचे दिवे देखील प्रज्वलित करून घेतले. त्यानंतर मग आता या इथं मी कापूर वगैरे लावून घेणार आहे आणि देवघरातील दिवे देवांना देखील छान असे फुलं मी अर्पण केलेले आहेत. आणि शेवटी आता मस्त कापूर वगैरे लावून आरती छान पद्धतीने करून घ्यायची आहे. हे जे पाच दिवे आहेत ते जर दिवे आपण छान उजळवले तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते. आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ही पूजा अगदी उत्तम अशी आहे. सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यानंतर त्यांना छान असं प्रज्वलित करायचं आहे. त्याचबरोबर सर्वांना फुलं वगैरे अर्पण करायच्या आहेत. आणि आजच्या पूजेसाठी मी इथं नैवेद्य म्हणून गोड दूध बनवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही पदार्थ बनवू शकता, फक्त गोड पदार्थ या इथं देवांना दाखवायचा आहे. तर मेन म्हणजे ही जी पूजा आहे ना ती खूप छान पद्धतीने मांडली गेलेली आहे आणि मी खरंच ही पूजा मांडताना अगदी मनापासून मांडलेली आहे आणि खरंच खूप मला आनंद वाटत होता. आपण एखादं कार्य अगदी मनापासून करतोय तर ते नक्कीच छान असं होणार आहे. तर इथं दिवे छान लावून घेतलेले आहेत आणि दिव्यां दिव्यांनी दिव्याला ओवाळून देखील घेतलेलं आहे. तर आता मी संध्याकाळच्या वेळेस ही पूजा मांडून अगदी घरातील जे वातावरण आहे ते खरोखर प्रसन्न झालेलं होतं.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हा दिव्याला पाहून नमस्कार. दिव्यात तेल कापसाची वात दिवा जळो सारी रात. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे.
रोजची पूजा झाल्यानंतर शुभम करोती म्हणायची मला सवय आहे आणि ही जी शुभम करोती आहे ती मी लहान असताना आमच्या शेजारची आजी होती तिने मला शिकवली होती आणि मी त्याच पद्धतीने म्हणते. आता मी मोबाईलवर जे ऐकते ती थोडीशी वेगळी आहे, म्हणजे त्यामध्ये आणि माझ्या शब्दांमध्ये बऱ्यापैकी फरक आहे, परंतु मला आता ती सवय झालेली आहे तर त्याच पद्धतीने मी म्हणते. आणि या इथं छान असे आता कापूर लावून ओवाळून घेतलेला आहे आणि घरातील जे वातावरण आहे ते खरोखर खूप सुंदर झालेलं होतं. पूर्ण घर माझं दिव्यांनी उजळून गेलेलं होतं. आता मी तर लाईट वगैरे बंद करून छान असं ह्या इथं व्हिडिओ थोडासा शूट केलेला आहे. अगदी मन प्रसन्न झालेलं होतं आणि यानंतर आहो देखील लगेचच आलेले होते. हे येईपर्यंत माझी छान अशी पूजा झाली होती.
ती छान अशी पूजा वगैरे झालेली आहे आणि मला तर घाम आलाय, बराच वेळ झालं. तर मस्त वाटतंय आता घरामध्ये एकदम फ्रेश असं वाटतंय. आता मी आजच्या पूजेमध्ये सहा दिवे बनवले, त्यातले पाच देवांसाठी आणि एक पिलूसाठी एक बन बनवलेला आहे. तर आता त्याला पाया वगैरे पडायला लावते आणि त्यानंतर त्याचं औक्षण वगैरे करून घेते मी. सुखी ठेव म्हणायचं.
पिलूचा औक्षण वगैरे संध्याकाळच्या वेळेस केलं आणि आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.